कलियुग, छत्रपती संभाजीनगर, त्र्याण्णव वर्षांचे आजोबा, त्यांच्यासोबत त्यांची बायको आणि एक उद्योजक संवेदनशील तरुण. कालपासून ही घटना सोशल मीडियावर व्हायरल होते आणि याच्यामधून शिकण्यासारखं खूप काही आहे. या कलियुगामध्ये रोज माणुसकीची हत्या होते, रोज नवीन नवीन खराब गोष्टीच आपल्याला ऐकायला भेटतायत. पण जेव्हा हा व्हिडिओ आला तेव्हा ते संवेदनशील मन, ते प्रत्येक संवेदनशील मन रडलं. त्याच्या मनामध्ये भावनांचा बांध फुटला आणि लक्षात आलं माणुसकी अजून पण जिवंत आहे. मित्रांनो, या घटनेमधून शिकण्यासारखं खूप आहे. त्या आजोबांनी पै पै जमा केली. त्या आजोबांचं एक वाक्य आहे बघा, पैसा लई आहे आपल्याकडे. ही मनाची श्रीमंती पाहिजे. त्या तरुणाने त्या आजोबांसोबत, त्या आजींसोबत जे केलं ते तर खरंच शिकण्यासारखं आहे, घेण्यासारखं आहे. आपण म्हणतो आणि या जगामध्ये शाश्वत हा पैसाच आहे. पैशाशिवाय या जगात काहीच होऊ शकत नाही. मग ती चॅरिटी पण असू द्या, पण ती देण्याची कुवत आणि तेवढी धमक असायला पाहिजे, तेव्हाच आपण ते देऊ शकतो. दान देणं खूप मोठी गोष्ट आहे, त्याला मनाची तयारी लागते आणि ते विसरणं पण गरजेचं असतं. आणि या घटनेमधून दोन तीन गोष्टी शिकण्यासारख्या आहेत या जगामध्ये तरी. आज बघा, सगळे एकमेकांवर स्वार्थी प्रेम करतात, एकमेकांसाठी फक्त स्वार्थ आहे आपल्यामध्ये. पण त्या एका घटनेने प्रेम काय असतं हे आपल्याला शिकवलंय. विचार करा तुम्ही, त्र्याण्णव वर्षांच्या आजोबांची इच्छा काय होती? माझ्या बायकोला मला माळ द्यायची आहे घेऊन. त्यांनी ती दिली, पण ते देत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव म्हणजे ते निस्वार्थ प्रेम आहे आणि ते निस्वार्थ प्रेमच शेवटपर्यंत टिकतं. मित्रांनो, आजच्या या कलियुगामध्ये काय होतंय तुम्हाला माहिती आहे, एकमेकांचे गळे कापले जात आहेत. पण ही प्रेमाची भावना असेल तरच ते खरं प्रेम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण कितीही कमवलं तरी आपल्याला ते इथंच ठेवून जायचंय. पण कमवलेल्या गोष्टी चांगल्या ठिकाणी स्पेंड केल्या, चांगल्या ठिकाणी लावल्या तर त्यामधून पुण्य तर भेटतंच, पण जे मानसिक समाधान भेटतं ना ते वेगळंच असतं. त्यामुळं प्रेम करत असताना निस्वार्थ भावनेने करा आणि देत असताना अगदी असा हात ठेवून द्या, तेव्हाच आपलं कल्याण होणार आहे.